मी त्याचं काम खूप बघितलेलं आहे आणि मला जेव्हा कळलं की उदयदादा करतोय, so I was also excited because it's always a pleasure to understand and work with new actors. नवीन कलाकारांबरोबर काम केलं की आपल्याही कामात थोडं फ्रेशनेस येतं. म्हणजे आता हिच्याबरोबर सीन करताना किंवा माझा दुसरा मुलगा आहे, आणखी हिची जी बहीण दाखवली आहे, उदयदादा यांच्याबरोबर काम करताना ॲक्च्युली शीतलताई आणि मी पण खूप दिवसांनी काम करतो एकत्र.
बऱ्याच वर्षांनी काम.
सो एक गिव्ह अँड टेक ना, एक वेगळा गिव्ह अँड टेक असतो. सो I think तो प्रोसेस पण आत्ता मी खूप एन्जॉय करते की वर्किंग विथ डिफरंट ॲक्टर्स.
यासाठी सन मराठी, पॅनोरमा पिक्चर्स, आमचे creative director Sandeep Shinde, Paresh sir आणि आमचे डिरेक्टर सुश्रुत सर यांचे आभार मानतो, कारण मी सलग 2 वर्ष मायथो आणि हिस्टॉरिकल करत होतो आणि त्यानंतर बऱ्याचदा कास्ट करताना असं होतं की नाही, 2 वर्षांनी मायथो केलं, हिस्टॉरिकल केलं, तर जरा सोशल नको, लोकांच्या मनात ती इमेज असेल अजूनही, तर आत्ता इतक्यात नको या रोलमध्ये कास्ट करायला, असं होतं. पण या कशाचाही विचार न करता या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला या भूमिकेसाठी कास्ट केलं, म्हणून त्यांचे आभार. येस, माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, कारण मी 2 वर्ष मायथो आणि हिस्टॉरिकल करताना मस्करी ते म्हणायचो की मी 2 वर्ष झाले फोन कट पण शूट केला नाहीये साधा. तर ते चॅलेंजिंग होतं सगळंच आणि अजूनही चॅलेंजिंग आहे. लुक सडन चेंज आहे आणि नॅचरल आपण सोशल काम करतो तसं काम करायचं आहे, पूर्ण परफॉर्मन्स स्टाईल चेंज होऊन जाते, त्यामुळे ते ॲज अन आर्टिस्ट माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. पण तितकीच ती प्रोसेस मजेदार आहे. मला आठवतंय मी सुश्रुत सरांना सारखं सांगायचो की सर माझं पण वर्कशॉप घ्या, मला पण सांगा कसं होतंय, काय चाललंय, कारण माझा मला अजून अंदाज येत नाहीये. तर तो अजूनही खरं येत नाहीये आणि एपिसोड टेलिकास्ट होतील त्यानंतर तो अंदाज येईल. बट येस, he process खूप एन्जॉय करतोय.
कमाल, तुमच्यामुळे आधी शो लोकांना कळू दे. तुम्ही दाखवलात तो शो डिजिटल मीडियावर, प्रेसमध्ये, की लोक आपोआप त्याच्याकडे वळतील. So thank you.
तुम्ही बघितला.